काय सांगा, असा गोंधळ घातला, असा गोंधळ घातला, बसलेली माणसं उठून गेली.
हा कसा गोंधळ घातला? ए,
म्हणजे अजून माणसं आणायला गेली.
अजून माणसं आणाय गेली पण ना मग.
गोंध
हा
गोंधळ गोंधळ चांगला चालला म्हणून अजून माणसं आणायला गेली.
तू ये नाही.
काय सांगा, काय आमच्या मेवणीचा गोंधळ.
काय गोंधळ?
ड्युटी दादा होते आमच्या मेवणीच्या गोंधळाला.
ते तेल घाले होता का?
हा ड्युटीवर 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 हा म्हणून काय आमच्या मेवणीचा गोंधळ, आमच्या मेवणीच्या गोंधळाला बसायला काय काय होत.
बदलला का रे ड्युटीवर? हा काय गोंधळ? काय काय होत?
ही आमची काकू आत्या सुद्धा होती, काकू ही काकू होती आमची, आमची धोबीन काकू होती.
चार डोळ्यावाली का?
चार डोळे डोळे चष्मा लागलेला हा काय सांगा, माझ्या मेवणीच्या गोंधळाला बसायला काय काय होत.
चष्मा लागला. काय?
खाली फॅन होता, वर खुर्च्या होत्या. हा
खाली पॅन वर खुर्च्या असता का रे?
कसं आहे, मोठ्या हॉलमध्ये गोंधळ चालू होता, दुसऱ्या मजल्यावरती गोंधळ चालू होता.
असं म्हणणं मग.
काय सांगा, माझ्या मेवणीच्या गोंधळाला लोक असे आले होते का?
कसे आले होते?
असे लोक आले होते का? सगळे कपडे घालून आले होते.
हे का बगर कपड्याचा का रे?
नाही नाही तसं नाही हो, म्हणजे मोठे मोठे साहेब लोक आलते, वकील साहेब, जज साहेब, पोलीस, मोठे मोठे अधिकारी लोक आलते.
मग असं म्हणणं मग. वा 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 वा.
काय सांगा, माझ्या मेवणीचा गोंधळ गल्ली ते दिल्ली पर्यंत गाजला. गोंधळ होता तसा, गोंधळ कोर्टात होता, कोर्टात.
ए
गोंधळ कशात होता माहितीये का? स्वच्छ खिजा.
बायको स्वारायची का?
फटका दिला त्याला.
म्हणून असं आपल्या प्रपंचामध्ये, आपल्या व्यावहारिक जीवनामध्ये गोंधळ होऊ नये.
हा
नाही जगदंबा देवीचा गोंधळ घालावा, पण त्या आदिमाई शक्तीला प्रसन्न करून घ्यावं. काय म्हणतात
आपल्या शिवम भाऊनी पन्नास ला पन्नास लावा.
शुभम भावना, शुभम भावना पन्नासला शंभर रुपये लावा. कोणाला सांगितलं? हा शंभर रेणुका, रेणुका वहिनी का?
यार मालकीन म्हण रे.
म्हणून रेणुका वहिनी कशी का कशी? काय सांगा वहिनी, येते येते म्हण यांच्या म्हणून पन्नासला शंभर रुपये नाही म्हणून रेणुका देवी कशी?
कशी म्हणले महाराज?
रेणुका देवी जावत आहे. अरे रेणुका वहिनीच म्हणावं लागेल. म्हणून रेणुका वहिनी कशी?
कशी?
एका मायाच्या मायात गा,
बाई बाई ग बाई,
का बाई
एका मायाच्या मायात गा.
बाई बाई ग बाई.
बाई
काय सांगा तुला?
सांग सांग काहीतरी सांग.
देते की नाही देते काय माहिती.
एटीएम खाली झालं. म्हणा म्हणा म्हणा.
एटीएम खाली झालं.
आता असं लगेच बोलते चालत नाही, काय करू?
मयाच्या माया दगा
अय बाई ग बाई.
आल्या ग कांबटी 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 कांबटी.
आल्या तर कामाटी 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 कामाटी.
नका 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 काही म्हणू नका.
काय म्हण नका बाई.
त्याची त्याची आम्ही जाण आले आम्ही.
ए आम्ही
हा हिंदीतून आम्ही जाणी
हा पन्नासला पन्नास घ्या, कोणाला काही नका म्हणू.
काही म्हणू नका. पण आई जगदंबा देवीच्या नावाला, खंडोबाच्या नावाला या ठिकाणी पन्नास रुपयाची ववाळीदान आलेली आहे महाराज.
हा झालेलं आहे बाबा.
म्हणून काय म्हणायचं, आई जगदंबा देवीचा गोंधळ मांडलेला आहे.
हा हा
साधू संतांनी गोंधळ घातला, ऋषी मुनींनी गोंधळ घातला, छत्रपती शिवरायाने आई जगदंबा देवीचा गोंधळ घातला.
गोंधळ घातला,
तुम्हाला आम्हाला सुद्धा ह्या देवीचा गोंधळ घालावा लागतो.
घालावं लागतं म्हणले बाबा.
म्हणून भोळ्या भक्त त्या अंबाबाईला काय म्हणतात?
काय म्हणतात?
अगं अंबाबाई लाड लाड ये गा,
अग अंबाबाई लाड लाड कागदरीला सराग धरीला सराग. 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 अंबाबाई लाड लाड कागदरीला सराग लाड लाड कागदरीला सराग धरीला सराग.
अरे वा.
तुझ्या चरणाची लागली गोडी, सोड मनातली अंबाबाई आली.
सोड मनातली अंबाबाई आली, सोड मनातली अंबाबाई आली.
तुझ्या चरणाची लागली गोडी, सोड मनातली अंबाबाई आली.
सोड मनातली अंबाबाई आली, सोड मनातली अंबाबाई आली.
तुझ्या चरणाचे सगळं धनाचे तांगडाचे देग.
कागदरी रात राग राग राग.
अंबाबाई लाड लाड
अंबाबाई लाड लाड राग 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 राग. अंबाबाई लाड लाड राग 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 राग.
तुला सोन्याची मी ग बनवीन, माझ्या देवारी तुला बसवीन.
माझ्या देवारी तुला बसवीन, माझ्या देवारी तुला बसवीन.
सोन्याची तुला बनवीन, माझ्या देवारी तुला बसवीन.
माझ्या देवारी तुला बसवीन, माझ्या देवारी तुला बसवीन.
माझ्या ध्यानात आणून तू दे ग.
राग धरी रास राग धरी रास राग.
अंबाबाई लाड लाड ये ग, ये ग, ये ग,
येऊ देऊ दे.
गोंधळाला ये ग.
अंबाबाई लाड लाड ये ग, राग धरी लास राग धरी लास राग.
हा, ठुमका ठुमका.
लाड ये ग, राग धरी लास राग धरी लास राग.
अंबाबाई लाड लाड ये ग, राग धरी लास राग, धरी लास राग.
अरे वा. येऊ देऊ दे.
पती पकवानाचं भोजन देते, साडी
चोळीनं ओटी तुझी भरते.
साडी चोळी नवटी तुझी भरते, साडी चोळी नवटी तुझी भरते.
भगवानाचं
भोजन देते, साडी चोळीनं ओटी तुझी भरते.
साडी चोळी नवटी तुझी भरते, साडी चोळी नवटी तुझी भरते.
राग धरी लास राग.
अंबाबाई लाड लाड ये ग, ये ग, ये ग, राग धरी लास राग.
गोंधळाला ये ग.
अंबाबाई लाड लाड ये ग, राग धरी लास राग, धरी लास राग, धरी लास राग, धरी लास राग.
अगं अंबाबाई लाड लाडली ग, कागदरी लाज राग, दरी लाज राग, अंबाबाई लाड लाडली ग, कागदरी लाज राग, गोंधळ आले ग.
अंबाबाई लाड लाडली गा, गागा धरी लाज रागा, धरी लाज रागा, धरी लाज रागा, धरी लाज रागा.
म्हणून अंबाबाईचा या ठिकाणी गोंधळ मांडलेला आहे.
आईला
आदिमाया शक्तीचा गोंधळ मांडलेला आहे. सर्वांच्या अगोदरची असणारी आदिमाया. म्हणून म्हणतात, पूर्वी कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्याचे होते बाई. तेथे एक ढालगज निर्माण झाली. ढालगज मध्ये ही आदिमाया, तिने अवघ्याची ख्याती केली, कानोबा तेरे तेरे. म्हणून या ठिकाणी आई जगदंबा देवीचा गोंधळ मांडलेला आहे.
गोंधळ मांडलेला म्हणले बाबा.
भोळे भक्त त्या देवीचं गुणगान गातात, त्या देवीची आराधना करतात, त्या देवीची स्तुती गातात. आणि हा गोंधळ घालवला की काय होतं महाराज?
काय होतंय?
आपल्या घरात शांतता, आपल्या मनात शांतता, आपल्या डोक्यामध्ये शांतता, आपल्या प्रपंचामध्ये शांतता.
शांतता होते म्हणले बाबा. खरी गोष्ट आहे.
म्हणून या जगदंबा देवीचा गोंधळ घालावा आणि खंडेरायाचं जागरण घालावं.
म्हणून या अंबाबाईचा गोंधळ घातल्यानं काय होतंय सांगू का?
सांगा महाराज.
आ मग या गोंधळ घातल्यानं या अंबाबाई आपल्या घरी येते आणि अंबाबाई आपल्या घरी आली की आपल्या घरादाराचं सोनं होतंय. आ लागली या चावू लागा म्हणून अकरा रुपये आले. किती आले रे? वीस रुपये आले. यांचे अकरा रुपये, अशी एकूण एकावन्न रुपयाची पुण्याई. तसेच आपले म्हणले घरधनी बाबा, काय नाव म्हणले? तसेच आपले अशोक भाऊ उदावंत यांच्याकडून सुद्धा एकशे एक रुपयाची पुण्याई आहे.
हा, एक रुपया. धन्यवाद.
आम्हाला एक हातान दिलं, आदिमाया शक्ती अनंत हातान दे. म्हणून म्हणले महाराज, लागली या चाहू लागा,
उमटला पाऊल ग
लागली या चाहू लागा,
उमट
उमटला पाऊल गा, आई तो येन केलं गा बाबा, आई तो येन केलं गा, तुझ्या येण्याला, तुझ्या येण्याला
जीवनाचा
जीवनात सोनं झालं ग, तुझ्या येण्याला जीवनात सोनं झालं ग.
तुझ्या तुझ्या जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
लागली या चाहूल ग, म्हटलं पाऊल ग.
जाऊ लग उमटन पाऊल ग,
लागली या चाहूल ग, म्हटलं पाऊल ग.
जाऊ लग उमटन पाऊल ग.
आई तो येन केलं ग, आई तो येन केलं ग. तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग.
जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
चला वाजले द्या पाय. चला बाई चला, दमू नका. आता आमचा माणूस आला. पहिली आपली बाई होती, आमची पहिली बाई. चला वाजले.
देऊ देऊ दे. आ नव्हती माझी इच्छा, नव्हता नवस काही.
नव्हता नवस काही.
नव्हती माझी इच्छा, नव्हता नवस काही.
नव्हती माझी इच्छा, नव्हता नवस काही.
ओ भाग्यवंता घरी येते अंबाबाई.
भाग्यवंत घरी येते अंबाबाई.
भाग्यवंता घरी येते अंबाबाई.
भाग्यवंत घरी येते अंबाबाई.
आ, काया तुझ्या धरली माय नाही वरवरली.
धरली माय नाही वरवरली.
काया तुझ्या धरली माय नाही वरवरली.
छाया तू धरली माय नाही वरवरली.
आ, धरली अनमोल ग अंबाबाई, धरली अनमोल ग. तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग.
जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
देऊ देऊ दे.
अरे वा.
बाबाला घेऊन ये, बाबाला घेऊन. चला बाबा चला.
हा. आ,
ये चालूया.
देवाऱ्यात मूर्ती तुझी पुजली जीवा पाड.
देवाने आता मूर्ती तुझी जपतो जीवा पाड.
देवाऱ्यात मूर्ती तुझी पुजली जीवा पाड.
देवाने आता मूर्ती तुझी पुजली जीवा पाड.
झाली धनामध्ये बरकत सुखामध्ये वाढ.
घरामध्ये बरकत सुखामध्ये वाढ.
झाली धनामध्ये बरकत सुखामध्ये वाढ.
झाली घरामध्ये बरकत सुखामध्ये वाढ.
आ, लय लय आनंदान माय गुणा गोविंदान.
लय आनंदान माय गुण्या गोविंदान.
लय लय आनंदान माय गुणा गोविंदान.
लय लय आनंदान माय गुण्या गोविंदान.
आ तुला गोंधळ घालीन ग अंबाबाई, तुला गोंधळ घालीन ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग.
ओ लागली या चाहूल ग, उमटलं पाऊल ग.
लागली जाऊ ग उमटलं पाऊल.
ओ लागली या चाहूल ग, उमटलं पाऊल ग.
लागली जाऊ ग उमटलं पाऊल ग.
आई तुझ्या येणं केलं ग अंबाबाई, आई तुझ्या येणं केलं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं.
आईला जाऊ देव दे
बोल भवानी माता.
टाकी दे.